रामकृष्ण हरी. सज्जन हो, आज आपणाला संत एकनाथ महाराज यांची गवळण ऐकवीत आहे. हा संत एकनाथ महाराज म्हटलं की भारुड, गवळणी याची रेलचेल असते. सर्वात जास्त वाङ्मय एकनाथ महाराजांनी लिहिलं आणि सर्व प्रकारचं वाङ्मय नाथांचं आजही उपलब्ध आहे. गवळण बघा काय म्हणते नाथ महाराजांनी लिहिलेली. देखियला नंदाचा सावळा, देखियला नंदाचा सावळा. आपल्या भारतामध्ये आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये काळा माणूस आवडत नाही. काळा रंग फारसा लोकांना आवडत नाही, माणसाचा विशेष करून. त्या काळ्या माणसाला ए काळ्या, ए डांबरी छाप, ए काळ्या कोळश्या, कोळसे पाटील असं म्हणलं तर त्याला ते आवडत नाही. तर आपण त्या काळ्याच्या ऐवजी सावळा असं म्हणतो. काळाच, पण त्याला काळा नाही म्हणायचं, सावळा. इथे सावळा या शब्दाचा वापर नाथ महाराजांनी केलेला आहे. सावळा देखियला नंदाचा. काय झालं सावळा पाहिल्यानंतर? तेणे आनंदाचा पूर आला, देखियला नंदाचा. काळे घोंगडी हातामध्ये काठी, काळे घोंगडी खांद्यावर काळी घोंगडी आहे, हातामध्ये काठी, चारितो गोधने यमुने तटी, यमुने तटी, देखियला नंदाचा सावळा, देखियला नंदाचा. एका जनार्दनी सावळा श्रीकृष्ण. कोण आहे तो सावळा? तर श्रीकृष्ण आहे. पाहता गवळणी होती तल्लीन, पाहता गवळणी होती तल्लीन, देखियला नंदाचा सावळा, देखियला नंदाचा. तेणे आनंदाचा पूर आला, देखियला नंदाचा.
सावळा हा शब्द फार महत्त्वाचा आहे आणि काळा हा शब्द आवडत नाही असं आपल्याला सुरुवातीलाच मी सांगितलं. पण हिंदी भाषिकामध्ये, उत्तर प्रदेशामध्ये जे हिंदी भाषिक श्रीकृष्ण आणि राधेचं वर्णन करणारे जे कवी, गायक, हे सगळे लोकांनी तो शब्द वापरलेला आहे. एक अत्युत्तम गीत आहे पहा. त्याची रचना, गायिका, शब्द हे सगळं व्यवस्थित त्यांनी मांडलेलं आहे. यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, यशोदा मैया से बोले नंदलाला. यशोदेला नंदलाला म्हणजे कृष्ण म्हणतोय. काय म्हणतोय भगवान गोपाल कृष्ण? राधा क्यों गोरी मैं क्यों काला, यशोदा किंवा यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. अशा प्रकारचं ते गीत आहे. सगळं गीत ते एकदा ऐका. राधा क्यों गोरी मैं क्यों काला, इथे काला शब्द वापरलेला आहे. तेव्हा काळी घोंगडी, काळा कृष्ण, पण सावळा इथे नाथ महाराजांनी म्हटलेला आहे. देखियला नंदाचा सावळा, म्हणजे देखियला नंदाचा. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाटत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.